पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
धनगर आरक्षणासाठी सुभाषनगर येथे रास्ता रोको आंदोलन शांततेत पार. त्वरित आरक्षण मंजूर करा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन, किरण बंडगर यांचा इशारा. तालुका मिरज, सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की धनगर समाजाला STमध्ये आरक्षण मिळावे यासाठी धनगर बांधव हे विविध भागात राज्यभर तीव्र आंदोलन करत आहेत. किरण बंडगर यांच्या नेतृत्वाखाली सुभाषनगर आंबेडकर चौक येथे रास्ता रोखून तीव्र आंदोलन करण्यात आले. रास्ता रोको करून वाहतूक बंद करण्यात आली होती. गेल्या 70 वर्षापासून धनगर समाजाला केवळ आश्वासनांची खैरात दिली जात आहे. सरकार केवळ आश्वासन देऊन धनगर समाजाची फसवणूक करत आहे. खऱ्या अर्थाने धनगर समाज हा भटक्या विमुक्त जातीमधला असून त्यांना आरक्षणाची गरज आहे. तो आमचा अधिकार आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे, अशी मागणी आंदोलनकर्त्यांच्याकडून करण्यात आली. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. धनगर बांधवांच्या प्रमुख मागण्यांचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलं. आंदोलनात सर्व जाती धर्मीय समाज बांधव, धनगर समाजातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. किरण बंडगर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनास राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे यांनी पाठिंबा दर्शवला. यावेळी टाकळी गावचे सदस्य मनोज नांद्रेकर, माजी चेअरमन दौलतराव खटावकर, सुलेमान मुजावर, गुंडेवाडी माजी सरपंच आनंदा दडगे, रवी मोहिते, सुनील गुळवणी, रावसाहेब लोखंडे, बंडू कुलाळ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar, Miraj.
आंदोलन सर्व धर्मियांच्या वतीनं, या मुस्लिम समाज आहे, बौद्ध समाज आहे, मातंग समाज आहे, सर्व समाजांना आम्हाला 12 बरोबरदाराने आम्हाला धनगर समाजाला पाठिंबा देऊन हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी रस्ता रोको केलेला आहे. या धनगर समाजाला आरक्षणपासून वंचित ठेवलेल्या सरकार निवडणुकीत आम्ही
समाजाला ST आरक्षणापासून 70 वर्ष झालं धनगर समाजावर जो अन्याय केला जातोय, त्या निषेधार्थ आज महाराष्ट्रभर रस्ता रोको आंदोलन चालू आहे. या रस्ता रोको आंदोलनाचा एक भाग म्हणून सुभाषनगर चौकामध्ये आज रस्ता रोको आंदोलन घेतलेलं आहे. हे आंदोलन आत्ता शांततेत पार पडलेलं आहे, पण सरकारनं जर आमचा विचार इथून पुढे जर नाही केला तर हे आंदोलन तीव्र होईल, याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल असं आम्ही मिरज तालुक्याच्या वतीनं, सांगली जिल्हा धनगर समाजाच्या वतीनं सांगतोय की सरकारनं आमचा लवकरात लवकर विचार करावा आणि जर विचार नाही केला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमची ताकद काय आहे हे आम्ही सरकारला दाखवून देऊ. हे आम्ही सरकारला या रस्ता रोको आंदोलनाद्वारे इशारा देतोय की सरकारनं लवकरात लवकर काय आहे त्या धनगर समाजाच्या आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही आमची ताकद या सरकारला येत्या विधानसभेला दाखवून देऊ. कुठलं सरकार आणायचं आणि कुठलं नाही हा महाराष्ट्रात ठरवणारा समाज म्हणजे धनगर समाज आहे. कुणाची सत्ता येईल, कुणाची येईल, हा धनगर समाज ठरवणार आहे. त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर निर्णय घेऊन आम्हाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावं एवढीच आमची विनंती आहे.